सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीत सर्वाधिक चर्चा आहे ती आयाराम गयारामांची, कारण या निवडणुकीत पक्षांतर केलेल्या उमेदवारांची संख्या खूप जास्त आहे. महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, तेलंगणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये पक्षांतराची लाटच असल्याची चर्चा आहे. यंदाच्या निवडणुकीतील 417 उमेदवारांपैकी भाजपचे 116 उमेदवार हे पक्षांतर करून आलेले आहेत. भाजपचा दर 4 पैकी एक उमेदवार पक्षांतर केलेला आहे. आता भाजपमधले हे आयाराम कुठून कुठून आलेत ते पाहूया. काँग्रेसमधून 37, BRSमधून 9, बसपामधून 8, तृणमूल 7, BJD 6, NCP 6, Sapa 6, Anna Dmuk 4, आप 2 आणि इतर पक्षातून 31 उमेदवार आयात केलेले आहेत. भाजपमध्ये केवळ इन्कमिंग आहे असं नाही, तर आउटगोईंग सुद्धा आहे. यामध्ये काही नेत्यांनी पक्ष सोडताना काय कारणं दिली आहेत ते पहा. भाजप आता अटलजींच्या काळाप्रमाणे राहिलेला नाही. पक्षात निष्ठा आणि मेहनतीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. भाजपच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. सध्या व्यक्तिविशेषला महत्त्व मिळतंय आणि कार्यकर्त्यांचं ऐकलं जात नाही, अशी कारणं या नेत्यांनी पक्ष सोडताना दिली आहेत. काँग्रेस सोडताना नेत्यांनी काय कारणं दिली आहेत ते देखील पाहूया. राम मंदिर, सनातन धर्माचा विरोध सहन करता येत नाही. पंतप्रधान narendra modi आणि राष्ट्रीय विचारधारेनं प्रभावित असल्याचं ते सांगतात. पक्षात एका कुटुंबासमोर इतर कुणीच नाही, नेत्यांपर्यंत पोहोचणं कठीण असल्याचंही या नेत्यांचं म्हणणं होतं आणि पक्षातील अंतर्गत लोकशाही संपल्याचं ते सांगतायत. तसंच कार्यकर्त्यांचं ऐकणारे कुणीच नाही असंही या नेत्यांचं म्हणणं आहे. एकूणच आता आयाराम भाजपला तारणार का आणि अबकी बार 400 पारचा नारा प्रत्यक्षात उतरवतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.